प्रियंका तुमचं स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर कोल्हापुरी गारवा काय असतो, त्याचं काय महत्त्व आहे आणि काय काय नेतात गारवा म्हणून, ते मला पहिल्यांदाच समजलं आहे की काहीतरी नवीन गोष्टी केल्या किंवा नवीन मुलीच्या घरी किंवा मुलाच्या घरी केल्या तर मुलीच्या घरचे जे आहेत माहेरचे तर ते घेऊन येतात गारवा म्हणून. तर त्याच्यामध्ये काहीतरी गोड पदार्थ, पुरणपोळ्या असं काहीतरी बरंच काहीतरी पदार्थ त्यांनी घेऊन येत असतात. तर हे आमच्या शेजारी एक जण ओळखीचे राहतात, खूप छान फॅमिली आहे आणि आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो हळदी कुंकवाला, त्यांनी बोलवलं होतं आणि त्यांनी जे काही पदार्थ वगैरे त्यांनी त्यांच्या आई घेऊन आल्या होत्या, तर जेवढ्या बायकांना बोलवलं होतं तर सगळ्यांना त्यांनी ते पदार्थ थोडे थोडे दिले टेस्ट करण्यासाठी. तर असा हा गारवा असतो आपल्याकडे, तर अशी काही पद्धत माहिती नव्हती, पहिल्यांदाच मी बघितले. तर तुम्हीही नक्कीच बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे Dr. Priyanka Nakate म्हणून, तर तेही चॅनल नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती मिळेल. चला व्हिडिओला स्टार्ट करू. ह्याला म्हणतात कोल्हापुरी गारवा. मग ह्या गारवाच्या प्रमुख आहेत ह्या आजी, ज्या इथं बसलेल्या आहेत. <laughs> ह्यांनी हा सगळा गारवा घेऊन आलेले आहेत. स्लॅब पडताना आणतात ना, स्लॅब पडताना हा गारवा आणला जातो. वा, गारव्याची शान हे ह्याच भेटतंय होय, असं न्यायचं स्टिकर ते. इकडं काहीच नाही.
आणि हे दुरडे असते ते आमच्याकडे बुट्ट्या डिझाईनचं ओढणीसारखं असं झुरझुरीत कापड नसते का, ते बांधून गौरी पुढे ठेवते तेव्हा तसं असते मोठ्या मोठ्या दुरड्या.
हा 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 होय.
पण आता ही कुठं आणायचं एवढ्या लांब.
ते पण आहे की. कुरवड्या बघा आजी, खाऊन बघा परत. आता 8 दिवसात केलंय तेवढं सगळं.
होय.
उगा एक एक किलोचं करून बघावं म्हणलं, मी कधी केलं नव्हतं पापड ते, एक एक किलोचं फक्त करून बघावं म्हणलं. तांदळाच्या कुरवड्या केल्या, तांदळाच्या पहिल्यांदाच केलंयस ती, काय असं कधी केलं नव्हतं मी.
प्रियंका, फोटो घे सगळे.
हा हा
येते की, पण येतील तसे येतील तसे जागा अडचण.
काय करतो?
आई म्हणते की तुझं हळदी कुंकू कधी व्हायचं, पोरांनी संपवलं सगळं.
खाऊ द्या, खाऊ द्या, काय.
करंज्याचा डबा एवढा मोठा करून दिलता, खाऊन दे तेवढं पोरं आणि जरा ठेव.
एवढा मोठा असा करून दिलता, सगळं संपवलं, एवढं ठेवलं.
चलो चलो चलो.
ही आमच्या गावचा प्रसिद्ध तिथली मिठाई आहे.
प्रसिद्ध खाजा आहे बघा, खाऊन बघा.
काय आमच्या खाजा म्हणतात, खाजा प्रसिद्ध आहे आमच्या गावची.
प्रसिद्ध आहे.
ए इकडे कुत्ता है उधर.
कागद नाही.
थांबा, कॅरी बॅग मध्ये कॅरी बॅग काढलेली की.
कागद, हा कागदच द्या की खाली.
पोळीवर काल सांज्याच्या पोळ्या केलत्या तरी हा राहिल्या अहो तशाच काल बोलवायच्या म्हणून. त्या सांज्याच्या पोळीवर दही भात
सांज्याच्या पोळीवर घुगऱ्या दही भात
एक काम करा, तिला आणि काय
घुगऱ्या घालायचं, त्यावर केळी घालायचं आणि असं उचलून द्यायचं.
आमच्या माहेरी पद्धत आहे, पण तिकडे पोळ्या करून आणून इथं खराब व्हायचे आणि मला टाइम नाही ती ही आल्या आल्या करून द्यायला.
पुरणपोळी तिकडं.
आता आता तिसरा दिवस ही येऊन
आता काय
मी आज निघालो तर बाई म्हटलं जातो बाई, तुझं का वावर आहे.
दुपार म्हणजे निवांत या.
याव लय हळू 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 रस्ता काय कठीण आहे.
ए, ये काय ग?
होय वहिनी, तू चालला काय हळूहळू आहे का?
मग मग हे तस कसं
बघता बघता जाते रोड पर्यंत. मग
हा काय का
करते म्हणजे तसे आहे
ताई भाभी ह्यात घाला
देतो.
तिकडे फिरते की जरा. इथून जरा व्हिडिओ येते नीट. तसं नको ग, आल्या आल्या द्यायचं हातात द्यायचं असतंय.
वाऱ्यान पळत ते पंख्यात.
देऊन बी 100 रुपये द्यायचे तुम्हाला.
ताई ये की. तिला किती लागते? कॅरी बॅग नको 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 बसा.
बस इथं बसा, मी उठते. बसा मांडीवर बसा.
150-200 पोळ्या आणायला लागते आमच्याकडं. आणि तेवढ्या सगळ्या बायका
हम्म.
सगळं टाकले मग.
तेरावाच्या पोळ्या
आणि लाडवाचा डब्बा असा मोठा, सगळं खाज्या 4-5 किलो असं द्यायचं पोळी.
तरी तीन हेलपाटे झाले.
आणि
दोन भावाने ती तीन डबे आणले, आयराच एकानं आणून दिले आणि ह्यांनी आणि ते शेवाळ्या वगैरे करून आणले. ते ते तीन हेलपाटे झाले सगळ्यांना.
पाड्याला शेवाळ्या नाही होय म्हणून मी
आमच्या माहेरी कसं आहे, पद्धत आहे असं मोठं करायची, त्यामुळे सगळं आणायचं, पण आणायचं आणि मला हाजून करायला टाइम नाही.
आणि अशा मोठ्या मोठ्या पाट्या दुरड्या असते त्या. आता ही तर काय
आणि आपल्याकडे पद्धत नाही, एक तर कुणी मी बोलवलं बघितलंच नाही कुणा झालेलं.
मी आताच तुमचंच बघितलंय.
हा मग म्हण हा पहिला समोर इथं नाही पद्धत.
असं
म्हटलं की बाई थोडं थोडं मी आण म्हटलं इथं मी जेवढ्या आहे तेवढ्या गल्लीतल्या बायका बोलवते तेवढं.
आमचा मान तेवढा गारवा का म्हणून वाट म्हणतो.
आई म्हणले बाई तुझं पहिलं बांधकाम आहे वाट म्हणले बाई, पण ही घेऊन येते म्हणली माझं हे माझ्या हौसा मी करते.
5 बायका तरी वाट म्हणतो. सासऱ्यासनी पण कपडे आणले.
ठीक आहे, हे पप्पाला कपडे घेतले.
म्हणलं पहिलं मेन मेडकं धरायचं, पुन्हा येऊन जात होय.
ही मला साडी रुद्राक्ष सगळ्यांना घेऊन आले.
मेढक.
मेन माणूस सासरा.
मग दिवस कधी उठून बघू द्या, सासरे बुवा तिथंच
पल्लव.
बांधलंय बांधलंय या
असते ते बाहेरच.
होय.
गवळ किती बी रातच्याला उठू द्या, सासरे बुवा दिसले नाही ती किती काळजी घेता म्हणलं, कोण नेत नाही काय वस्तू उचलून. मग आहेच की झोपीच येत नाही त्यांना वाटतं.
या असं जबायचं काम आहे बघा. गारवा आहे तुम्हाला माहिती.
या इकडं या.
ये.
अगं बाय बाय, नाही नाही, या की, या बस इकडं.
तू असतीच म्हणा प्रत्येक कार्यक्रमात गल्लीतल्या.
असू दे ना ग, तू असलीस तर छानच वाटते की.
कधी आलं तिकडनं?
मी मगाशी आले, एक तास झाला.
होय, सरांचा फोन आलता पप्पांना.
जाऊन येऊन करता काय तुम्ही?
अहो राहायला गेले की तिकडं, जाऊन येऊन करते.
मग अहो म्हणजे काय तर हे असं छोटं कधी तर असं दिसल्यावर होतं, मग ते हे मी विचारलं.
नाही नाही, शनिवार रविवार येते आपलं, सोमवारी जाते.
तिथंच राहता हो. करमत आहे तिकडे आपल्यासारखं.
इकडे एक बाळ झोपलंय अजून, उठलंच नाही बाळ.
काय करायचं मग, आल्यावर सगळं बोलत बसायचं. आल्यापासून बाहेर.
रुद्र,
या. पण
हाय वहिनी.
किती आईने आणलं.
सगळं झाल्यावर आला.
आला होता की.
पापडवाले, पापड वाळले नाही ते अजून आपले. नाही वाळले अजून, टाकले उन्हातच.
ऊनच कुठं आहे का?
मग काय तर त्याच्यामुळेच नाही वाळले अजून.
परवा दिवशीच्या बाहेर ना.
मम्मी टाकच म्हणली उन्हात अजून.
2 दिवस झालं सुकले नाहीत का?
नाही, ते जाड जाड झालते हो, पीठच जाड झालत जरा. परत
कधी त्या दिवशीच का?
नाही परत केलेलं.
प्रियंका फोटो घेतला का सगळ्यांनी?
व्हिडिओ काढाले की व्हिडिओ मधनं स्क्रीनशॉट काढू परत.
आमच्या माहेरी गारव्याची पद्धत आहे अशी, भरपूर डबे डबे भरून आणते तिथं, लांब आणता पोळते आणि थोडं थोडं आणते. तसं नाही.
आमच्या सोलापूर जिल्ह्यात उन्हाळा असतंय, गारवा नसतंय.
<laughs>
हा मग काय द्यायचं घ्यायचं काय घ्यायचंच आहे फक्त इकडं, द्यायचं काय नाही.
द्यायची नाही. साडी तर बघा की, साडी, सासऱ्याला कपडे, त्यांना कपडे सगळ्यांना आणले.
पुरणपोळ्या असते, तेलाच्या पोळ्या असते त्या. त्या पोळ्या मोठ्या मोठ्या अशा तयार करून आणतात एक दोन.
ती गुलाबी कलरची आणली. हा, ती गुलाबी कलरची, ते सासऱ्यांना कपडे, ही नशिबा त्यांनी घेतले, साडी घेतली आणि ती त्यांना कपडे घेतले.
चुलती पण आहे आटपाडीकडची. तेच सांजा पुन्हा करंजा अनारसे.
हा हा, आणले ती.
ते सगळं प्रिंटेड भेटते काय तुमच्याकडे लिहिलेलं असं?
हो हो हो, सगळे भेटले.
आपल्याकडे आहे का वहिनी असले काय?
मग तेच म्हणलं, कारण
नवीनच बघायला मी लिहिलेलं.
ए आपण तिकडचं बघू, काळजी करू नको, म्हणजे तिकडचं आपल्याला परत.
नको.
रीतिरिवाज
मग तुम्हाला सगळ्यांना गारवा घेऊन यावा लागल मग स्लॅब पडताना.
हो, मग इकडचं अगं आम्ही घेऊन येतो, पाडते दिसल्या.
आमच्यात लग्नाला सुद्धा असं गारवा आणते ती.
होय,
होय.
हा, लग्नाला सुद्धा असतात.
पद्धत करावंच लागते.
हा.
तुम्हालाच काम लागल मग गारवा घेऊन यायचं बघा नाही तर.
अगं मी तर सारखी येईन महिन्याला, त्याच्या निमित्तानं मी येईन
काय एकदाच आहे की काय, 10 वेळा तर घर माणूस बांधत नाही.
हा
तिकडं.
10 वेळा तर घर बांधत नाही, एकदाच बांधते की घर, म्हणजे आणायला काय अडचण वाटत नाही एवढी.
मग काय,
मुली उंच दिसायला लागल्या बाई आता ही.
दिसायला का?
उंच झालात मग.
मी मगाशी म्हणलं बांधकाम लय फास्ट बाबा गेलं.
त्याच्या खाली लय फास्ट केले.
हा, गेलं किती, 1 तारखेला 2 तारखेला तुम्ही गेले इथनं.
महिना झाला ना.
काढून ठेव की ना मग बाहेर, तिथं काहीतरी ओझं ठेव त्याच्यावर, दगड आहे की तिथं.
आणि आता आले मगाशी आले तर स्लॅब पडले. अहो, म्हणलं लय फास्ट बाबा.
बरं आहे बाई, पेंटिंग पेंटिंग येते.
टाइम नाही होत आहे आम्हाला, टाइम आहे का सांग? आम्हाला लय मला लय दगदग होते हो. मग त्यांनी इथे म्हणतात मला दुकान 9 ते 9 थांबावं लागतं त्या बांधकामावर. तर पोरांचे पेपर चालू आहे, ते सगळ्यात माझ्या पाठीमागे गोंधळ होतो.
चहा ही पोरगी शाळेत आल्यावर करून देते माणसास.
सकाळचा जाताना ही देते, आल्यावर ही देते.
दिला का तुम्हाला? ताईंना राहील
काल 35-35 कप या पोरगीनं चहा केला 2-3
होय.
अगं बाई, जमतो का तेवढ्या चहा?
वेळा. हा मग अंदाजानं.
जुन्या आठवणी म्हणजे असंही करायचं आधीच्या लोकांना. आधीच्या काय आमच्या माहेरात पद्धत आहे तशी अजून सुद्धा चालू आहे. असते म्हणजे मराठी एक जण म्हणजे फ्रीज कूलर देते. देतात की.
गारवा.
म्हणजे आयडिया भारी आहे, फ्रीज कूलर देतात.
लॉजिक आयडिया नाही, लॉजिक.
तसं पण करतात का नाही असं म्हणले.
आम्हाला असंच माहित आहे, आम्हाला तसलं माहित नाही.
आम्हाला
तुम्हाला आला का नाही का गारवा?
हा?
गारवा
पण माहित नाही काय आणायचं ते.
बघा
दोन तोळ्या घेऊन यायचं काय नको.
तिकडे बस मम्मी, त्या मावशीच्या शेजारीच बस तिथं.
इथं बस.
इथं येतो यायचं ना.
इकडे अडचण आहे यायला.
आम्ही काय तर म्हणलं आता नवीन केले पापडे, दुसरं काय आता नवीन म्हणलं तेच असते. मग घेऊन जा म्हणलेला थोडस काय असतं त्यात.
काय आणायचं असतं तुम्ही उगाच जाऊन दिलं. आणायचं नसतं.
पहिल्यांदा केलेत बघा मी ते कुरवड्या, रव्याच्या पापड्या, पळीचे ते तांदळाच्या पापड्या आणि चिप्स
तिनं एवढे डबे डबे भरून आणलेले
चांगलं केलं, चांगलं केलं.
पहिल्यांदा केले.
सगळे पोराने खाऊन खाऊन संपत आणले, म्हणलं कधी व्हायचं आता ते सगळं.
मी म्हणलं तिथं करावं काहीतरी, पण परत म्हणते वाटतं जाऊ दे तिकडं, भेटते की विकत, काय
हे लेकरांनी खाल्लं चांगलं.
असं व्हायचं.
करायचं.
काय तर ह्याचं केलंय, तांदळाचं केलंय, गव्हाचं होतंय आणि होत नाही एकटीला.
हम्म.
पहिल्यांदा थोडं थोडं एक एक किलो ट्राय करून बघितलंय.
हम्म. मग तुला पीठ शिजवता आलं?
होय आलं का?
हा, मला येत नाही. मी त्या घरमालकिनीला वेळ नाही म्हणून बसली पीठ शिजवायचं.
तांदळाचं आहे, गव्हाचं नाही ते.
पण तांदळाचं पण अगं शिजवल्यावरच ती निघतंय ना, नाही.
एक तासभर शिजवत होते मी बारीक गॅसवर, एक तास शिजवावं लागतं
बारकीची पुरी लई करते.
मग काय करायचं माहितीये का, तू बाहेर चूल मांडत जा आणि चुलीवर शिजवत
बघा. हां तेच की गॅसची टाकी रिकामी झाली विचारत तिला.
म्हणून तर म्हणलं ती.
अजून 10-15 दिवस जाणार होता गॅस संप आहे की तिथं.
गृहप्रवेशाचं करते ते माहित आहे.
ह्यांना ओळखलं का?
हो, मी ओळखत नाही त्यांना. बघा.
आता गलीतल्या गलीत असेल.
आता तिचं म्हणणं बाहेर गेलं तर ओळखतात का नाही?
मग काय,
म्हणजे बाहेरच्या घरी गेलं ओळख येत नाही का?
कोण बाहेर गेले?
मग काय.
अहो मी नसते ना आता इथं, तिचं म्हणणं आता मी इथं नसल्यामुळे ओळखता का नाही तुम्ही मला.
असं असं असं
आता कुठे गेलो?
हम्म.
मी काठीला राहायला.
असं म्हणते होय.
होय.
हम्म.
तुळजापूर काठी.
होय, तेव्हापासून.
सरांची बदली झाली की तिकडे.
आता झाले की 1.5 वर्ष झाले की.
होय, त्याला इकडं नजर पडत नाही.
हम्म.
प्रियांका फोटो घेतेस का?
शनिवार रविवार येते की.
हम्म.
अगं
शनिवारी शनिवारी यायचं.
वहिनी डोक्यावर पदर घ्या की.
त्यात विचार म्हटलं पण मला आशीर्वाद द्या. लेकी जावायला तेवढं समाधान.
समाधान म्हणजे अर्थात सुख शांती आणि.
हा.